स्वागत आहे सर्वांचं Shilpa Home Kitchenमध्ये. तर आज आपण बनवतोय आंब्याच्या पल्पचा वापर करून साजूक तूपातला आंब्याचा शिरा. हा शिरा बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे आणि चवीलाही खूप छान लागतो. हा शिरा तुम्ही देवाच्या नैवेद्यासाठी किंवा घरी पाहुणे वगैरे आले असतील तर स्वीट म्हणून बनवू शकता. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे शिरा बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी एका वाटीने मोजून घेतलंय. तर इथे 1 वाटी रवा, 1 वाटी आंब्याचा पल्प, 1 वाटी साजूक तूप आहे आणि 1 वाटी साखर, तसंच 2 ते 2.5 वाटी दूध घेतलंय आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स. आता इथे एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तूप घेतलंय. जे आपण 1 वाटी तूप घेतलंय त्यामधलंच मी 1-2 चमचे तूप इथे कढईमध्ये घेतलंय आणि त्यामध्ये आता मी ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण फ्राय करून घ्यायचेत. तर मेजरिंगसाठी तुम्ही घरातली कोणतीही एखादी छोटी वाटी वगैरे घेऊ शकता आणि सेम वाटीने सगळं साहित्य आहे ते मेजर करून घ्यायचे. आता हे ड्रायफ्रूट्स आहेत ते मी सगळे थोडेसे गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घेते आणि हे झालेले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये ते काढून ठेवते. आता हे शिल्लक राहिलेले जे तूप आहे त्यामध्येच 1 वाटी रवा आहे तो भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला सगळं तूप नाही वापरायचे, थोड्या तुपावरती आधी रवा आहे तो खमंग भाजून घ्यायचा आहे. आता मी हा रवा 2 ते 3 मिनिटे छान खरपूस असा भाजून घेते. आता हे झालेलं आहे छान भाजून. त्यानंतर जे शिल्लक राहिलेले तूप आहे ते टाकून घेते आणि आता परत एकदा छान 1 ते 2 मिनिटं परतून घेते. यानंतर ॲड करते आंब्याचा पल्प. हा मी एका मीडियम साईजच्या आंब्याचे पीस करून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे आणि पाणी वगैरे वापरलेलं नाही. तर इथे मी शिरा बनवताना पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही, कारण आपण आंब्याचा पल्प वापरतोय तर तो शिजल्यानंतर त्याला बऱ्यापैकी पाणी सुटतं, त्यामध्ये व्यवस्थित शिजून जातो. आणि हे असंच आपल्याला 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचे. आता यामध्ये मी 1 वाटी साखर ॲड करते आणि तीसुद्धा छान मिक्स करून घेते. तर साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर कमी गोड पाहिजे असेल तर थोडं प्रमाण कमी करू शकता साखरेचं, पण हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, जास्त गोड वगैरे होत नाही.
शिरा बनवताना वापरलेल्या सगळ्या साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर हे आता छान परतून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये दूध ॲड करायचं आहे. इथे मी 1 कप दूध घेतलं आहे, तर वाटीने मेजर केलं तर 2 ते 2.5 वाटी इतकं दूध होईल, तेवढं मी सगळं दूध वापरलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा वेलची पावडर आणि जे ड्रायफ्रूट्स आपण फ्राय करून ठेवले होते ते टाकून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही कडेनी थोडं थोडं पाणी सुटत आहे. तर आता आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे झाकण देऊन आणि गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. आता मी झाकण देऊन साधारण 7 ते 8 मिनटं वाफवून घेणार आहे आणि मध्ये मध्ये चेक करायचे. मी इथे 1-2 वेळा मध्ये मध्ये चेक केलं तर छान वाफलेलं आहे की नाही, नसेल तर थोडा वेळ अजून 1-2 मिनटं झाकण देऊन वाफवून घ्यायचं. आणि हे आता व्यवस्थित वाफलेलं आहे. बघू शकता साईडनी अजिबात जास्तीचं तूप वगैरे अजिबात दिसत नाही आणि एकदम सॉफ्ट झालेला आहे. तर हा शिरा मी देवाच्या नैवेद्यासाठी बनवला होता. तर एका वाटीमध्ये पूर्ण असं प्रेस करून असं भरून घेतला आणि मस्त असं केळीच्या पानावरती काढून घेतला. तर बघू शकता तुम्ही अगदी इझिली निघालं हे. आणि त्यावरती मी आता थोडेसे ड्रायफ्रूट्स हे टाकून घेते. तयार आहे आंब्याचा शिरा. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय करून झाल्यावरती
कसं बनलं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा मला.
पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत.